ठाण्यातील मोक्याची ठिकाणं म्हणजे तलावपाळीचा फुटपाथ आणि नौपाड्यातील सारस्वत बँकेसमोरील फुटपाथ. या फुटपाथवर रात्री चक्क दोन टपऱ्या आणून ठेवण्यात आल्या होत्या. मात्र ह्या टपऱ्यांचा जो डाव आहे तो भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले आणि यांच्या कार्यकर्त्यांनी उधळून लावलेला आहे. सामान्य नागरिक व पादचाऱ्यांना अडथळा निर्माण होणार नाही अशा पद्धतीने रस्त्यालगतच्या मोकळ्या जागेत स्टॉल व टपऱ्या उभाराव्यात असे उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत. परंतु ठाणे महापालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी नियमावली गुंडाळून मोकळ्या जागांऐवजी चक्क फुटपाथवरच टपऱ्या बसवण्याचा घाट घातला आहे, असा आरोप भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी केला. नो पार्किंग जिथे लिहिलेलं असेल तिथेच गाड्या उभ्या केल्या जातात. ना फेरीवाला क्षेत्र जिथे लिहिलेलं असेल तिथेच फेरीवाले हमखास उभे राहतात. अगदी तसाच काहीसा प्रकार ठाण्यात देखील घडत होता. मात्र हा प्रकार पूर्णत्वास यायच्या अगोदरच भाजपाचे अध्यक्ष संजय वाघुले यांनी हा फोल ठरवलेला आहे.
आज पहाटे 2 वाजता या फुटपाथवर हे जे स्टॉल आहेत, NGO आहे आपलं, या NGOला 2 वर्षापूर्वी May Tea Stall Owners Welfare Association यांना ठाणे शहरामध्ये स्टॉल टाकण्याची, दिव्यांगाकरता स्टॉल टाकण्याचं त्यांना महानगरपालिकेने त्या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. परंतु हे स्टॉल टाकताना त्या ठिकाणी कायद्याला धरून स्टॉल टाकणे असं परिपत्रक दिलेलं आहे. उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की रस्त्यावर पदपथावरील बांधकाम स्टॉलमुळे नागरिकांना अडथळा निर्माण होणार नाही असे उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. सदर प्रस्तावित स्टॉलमुळे रस्ता वाहतूक नागरिक आवागमनाला अडथळा निर्माण होणार नाही. आता फुटपाथ आहे, मागे हे मालक आहेत प्रॉपर्टीचे नाईक, तिथे बँक आहे, सारस्वत बँक आहे, लोकांना फुटपाथ बंद झाला चालायचा. या अहवालात क्लिअर दिलंय की मोकळ्या जागेवर स्टॉल ठेवण्यात यावे. आता ही मोकळी जागा नाही, हा फुटपाथ आहे आणि त्यामुळे आमची महानगरपालिकेचे आयुक्त, स्थावर मालमत्ताचे उपायुक्त, कार्यकारी अभियंता, नौपाडा प्रभाग समिती यांचं तिघांचंही तालमेल नाही आहे. सकाळपासनं सुनेश जोशी आणि मी त्या ठिकाणी, मनीष जोशी स्थावर मालमत्ताचे उपायुक्त, सहाय्यक आयुक्त नौपाडा प्रभाग समिती सोपान बाईक, सोपान बाईकांना विचारलं ते बोलले मला काय माहिती नाही आहे. मनीष जोशी बोलतात मला काय माहिती नाही आहे. यांचं तिघांचंही तालमेल नसल्यामुळे नौपाडा प्रभाग समिती हद्दीमध्ये एकतर रस्ते सर्व अरुंद आहेत, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, नागरिकांना चालण्यासाठी हे फुटपाथ केलेले आहे. आमच्या नगरसेवकांचं एकच म्हणणं आहे की फुटपाथवर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण होता कामा नये, हा स्टॉल तात्काळ हटवण्यात यावा. तसंच मासुंदा तलावाच्या इथे पण असा स्टॉल 8 दिवसापूर्वी ठेवण्यात आला आहे. ज्यांनाही कॉन्ट्रॅक्ट भेटले ते पण मासुंदा तलावाच्या इथला स्टॉल आज हटवण्यात येणार आहे. पुन्हा ज्यांना नौपाड्याची लोकेशन महापालिकेने दिलेत त्या कॉन्ट्रॅक्टरला पण विनंती आहे की नौपाड्यात स्टॉल ठेवताना फुटपाथवर स्टॉल ठेवायचे नाही. जे जे लोकेशन बेकायदेशीर मंजूर केलेत ते सर्व लोकेशन रद्द करण्यात यावे अशी आमची मागणी आहे. आणि त्यामुळे दिव्यांगांना स्टॉल देण्याचा आमचा विरोध नाही आहे, परंतु जिथे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी स्टॉल ठेवण्यात यावे. फुटपाथ हा नागरिकांना चालण्यासाठी आहे आणि त्यामुळे फुटपाथवर आम्ही स्टॉल ठेवून देणार नाही, एवढीच आमची विनंती आहे. ही May tea stall owners welfare association ही जी संस्था आहे, यांचं ऑफिस आहे लोकपुरम शॉपिंग सेंटर. या संस्थेने CSR fund असेल किंवा कुठल्या तरी NGOकडनं पैसे घेतलेत आणि हे स्टॉलचं कॉन्ट्रॅक्ट या कंपनीला भेटलेलं आहे आणि यांनी मग ठाणे महापालिकेशी संधान बांधून त्या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांनी स्थावर मालमत्तेशी त्या ठिकाणी संपर्क केलेला नाही आहे, स्थावर मालमत्ता विभागाने बांधकाम विभागाशी संपर्क केलेला नाही आहे. आणि त्यामुळे आमची विनंती आहे बांधकाम विभागाला की जे फुटपाथ नागरिकांना चालण्यासाठी आहे त्या फुटपाथवर हे स्टॉल ठेवता कामा नये. दिव्यांगांना स्टॉल द्या, त्यांना मोकळ्या जागा जिथे अडथळा होणार नाही नागरिकांना, फुटपाथवर कोणत्याही परिस्थितीत स्टॉल आम्ही ठेवून देणार नाही.
साहेब, आता आपण बघितलं शहरामध्ये एकाच फुटपाथवर दोन दोन तीन तीन अपंगाच्या टपऱ्या आहेत. यांना नक्की म्हणजे तो काय प्रकार नक्की आहे?
आता नौपाडामध्ये तुम्ही गावदेवी भाजी मार्केट जर बघितलं तर गावदेवी भाजी मार्केटला अरुंद रस्ता आहे, त्या ठिकाणी 5-5 स्टॉल जवळजवळ लावलेले आहेत. Thane ST stand, ST स्टँडच्या इथे लागोपाठ 5 स्टॉल, गोखले रोडला सरस्वती मराठी शाळा आहे, त्या मराठी शाळेच्या इथे 4 स्टॉल. द्या तुम्ही स्टॉल, पण काहीतरी अंतर ठेवा, कमीत कमी 1-1 हजार मीटरचं अंतर ठेवा. तुम्ही लागोपाठ 4-4 स्टॉल फुटपाथवर ठेवून त्या ठिकाणी शाळेतल्या जी मुलं सुटतात, पालक आणि मुलं, त्यांना पण चालायला फुटपाथ नाहीये सरस्वती शाळेच्या इथे. त्यामुळे आमचा विरोध हा कायमस्वरूपी राहणार आहे. फुटपाथवर कुठल्याही परिस्थितीत स्टॉल ठेवून देणार नाही. आत्ता कॉन्ट्रॅक्टर हा स्टॉल उचलतोय, त्यामुळे त्यांनी आमची मागणी मान्य केली आहे. तलावपाळीच्या इथला पण स्टॉल तो 1-2 तासांनी उचलणार आहे. आयुक्तांना आत्ताच मी सकाळी पत्र दिलंय, नौपाडा पोलीस स्टेशनला पत्र दिलंय, सहाय्यक आयुक्तांना पत्र दिलंय. हा स्टॉल जर 2 तासात हटवला नाही तर रस्त्याच्या मध्यावर आणून ठेवणार आहे.